खानापूर तालुका, जिल्हा सांगली येथे रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या भेटीदरम्यान पक्षाचे महाराष्ट्र नेते रमेश ओबाळे यांनी स्थानिक कार्यालयाची पाहणी केली. यावेळी विविध प्रभागातील चालू घडामोडी, स्थानिक समस्या व नागरिकांच्या अपेक्षा याबाबत चर्चा करण्यात आली. विटा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 संदर्भातही आढावा घेण्यात आला. प्रभागांमध्ये पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, गटार व्यवस्था, शिक्षण सुविधा आणि रोजगारांच्या संधी यांसारख्या मुद्द्यांवर स्थानिक नागरिकांकडून येणाऱ्या मागण्या बैठकीत मांडल्या गेल्याची माहिती मिळत आहे. या कार्यक्रमाला तालुका अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी आणि विविध विभागांचे कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभागाच्या विकासाच्या अपेक्षा कशा पूर्ण होतील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आज विटा येथे आज महाराष्ट्राचे नेते रमेश उबाळे साहेब आज यांनी विटा रिपब्लिकन सेनेच्या कार्यालयास भेट दिली आहे. आज त्यांनी विटा नगर परिषदेमध्ये एक दोन उमेदवार उभा केले आहेत. एक कविता धनाजी चौधरी हे प्रभाग क्रमांक 11 अ मध्ये आज त्यांची उमेदवारी आहे आणि प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये अमोल अधिक सावंत यांची उमेदवारी आहे. तरी आज आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या सूचनेनुसार आज त्यांनी विटा शहराला भेट देऊन आज कामाचा आढावा घेतला आहे. आज या आपल्या तालुक्याचे कार्यकारिणीचे खानापूर तालुका अध्यक्ष अनिल चौधरी, खानापूर तालुका महिला उपाध्यक्ष कविता चौधरी, खानापूर तालुका सदस्य चंद्रकांत भगत आणि भगवानराव गायकवाड तालुका कार्यकारिणीमधले या अशा कार्यक्रमाला आज उपस्थित राहिले. तरी आज त्यांनी जे पक्षाची काय ध्येय धोरण आहे हे आज आम्हाला समजून सांगितलं आणि ही जी 2025ची नगर परिषद निवडणूक आहे ती निवडणूक तुम्ही जोमाने वार्डामध्ये काम करून निवडून आणावं, उमेदवारांना निवडून आणावं असं तिने आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. तर आज तिथं या विटा कार्यालयास तिने भेट दिली तर त्यांचं या पक्षामार्फत हार्दिक स्वागत करत आहे. तसे त्यांचा आज सत्कार खानापूर तालुक्याचे अध्यक्ष अनिल चौधरी त्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतो.
आज खानापूर तालुक्यातील विटा नगर परिषद या नगर परिषदेसाठी निवडणूक लागली असताना येथे आमचे रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय म्हणजे महाराष्ट्र राज्यातून आलेले कार्यकर्ते आम्ही रिपब्लिकन सेनेचा खानापूर तालुका अध्यक्ष म्हणून अनिल कृष्णा चौधरी हे तालुक्यावरती काम करत आहे मी. आणि आता हे रणधुमाळे जे इलेक्शन लागलेलं आहे विटा नगर परिषद, या नगर परिषदमध्ये वार्ड क्रमांक 5 मध्ये अमोल सावंत म्हणून उमेदवार आहेत रिपब्लिकन सेनेचे. ते अति चांगले, उत्कृष्ट आणि शिक्षण चांगलं पद्धतीने झालेले उमेदवार आहेत. तरी तुम्ही म्हणजे मतदारांनी त्यांना चांगल्या पद्धतीनं मतदान करून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं की आमच्या तालुक्याच्या वतीनं आणि आनंदराज आंबेडकर साहेबांच्या वतीनं ही घोषणा केली करतोय. आणि त्याचबरोबर वार्ड क्रमांक 11मध्ये कविता धनाजी चौधरी या महिला अनुसूचित जातीतून असून त्यांना त्यांची निशाणी आहे कबशी. तर ह्या कबशी चिन्हावरती बटन दाबून त्यांना चांगल्या पद्धतीनं निवडून द्यावं अशी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं, आनंदराज आंबेडकर साहेबांच्या वतीनं ही सांगणं आहे. आणि आज आम्ही काल जो वार्ड क्रमांक 11मध्ये फिरत असताना तिथे जी स्वच्छता नसल्यामुळे लोकांना तिथं त्रास आहे आणि ती लोक तशीच दिवस काढतात. परंतु तिथं खरोखर फुलेनगरमध्ये साम्राज्य फक्त घाणीचंच आहे. मग घाणीचे लोकांनी घाणीत आम्ही आमचा जो समाज आहे SC कास्टचा तो घाणीतमध्ये राहतोय, पण त्याला त्याची वरती आला पाहिजे ही काय त्याची भूमिका नाही का? किंवा विटेकर जी नगर परिषद नगरपालिका आहे या नगरपालिकेने तिथं लक्ष दिलं पाहिजे, तिथलं साम्राज्य घाणीचं ही हटवलं पाहिजे, ही नगरपालिकेचं काम आहे. परंतु ही साम्राज्य SC कास्टच वाटून आलंय का? त्या एरियात आम्ही काल फिरले असताना ती बघितलं पण खूप म्हणजे खूप ही लोक कशी राहत असतील हीच आम्हाला कळत नाही. आणि खरोखर ही जर तुम्हाला जर करायचं असेल तर खरोखर ही आपला हक्काचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा असल्या उमेदवार याला मतदान केलं पाहिजे, तर ते हटू शकतं, नाही तर हटू शकत नाही. कारण का बाबासाहेबांच्या हक्कावरती चालणारा म्हणजे पक्ष रिपब्लिकन सेना आहे आणि त्या सेनेतून आपण कविता धनाजी चौधरी यांना उमेदवारी दिलेली आहे. ती कारण का फुले शाहू आंबेडकरांचे विचार जपणारी आणि ती महिला म्हणजे एक इलेक्शनमध्ये उभं राहण्यात तिचा हेतू एक आहे की कुठेतरी काहीतरी शासनाचं काम तिच्या पदरी लागावं आणि तिच्या हातून चांगलं काम घडावं ही तिची भूमिका आहे. तरी तिला चांगल्या पद्धतीनं आपण त्या वार्डातून निवडून द्यावं. तिचा जी चिन्ह आहे कबशी, या कबशी चिन्हावरती तुम्ही हे करून चिन्हावरती शिक्का मारून किंवा बटन दाबून त्यांना चांगल्या पद्धतीने निवडून द्यावं ही आमची गवाही देतो. आणि इथं थांबतो. जय भीम, जय संविधान.
नमस्कार, जय भीम, जय संविधान. मी अरुण भरत देंडे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष, रिपब्लिकन सेना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब, अमर आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय डॉक्टर शंकरदादा माने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज खानापूर तालुक्यात विटा शहरामध्ये विटा नगर परिषदेची निवडणूक चालू आहे. त्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 11मध्ये अनुसूचित जातीमधील कविता धनाजी चौधरी यांना पक्षाने उमेदवार दिलेले आहे. त्यांचं चिन्ह आहे कबश. आणि वार्ड नंबर 5मध्ये अमोल सावंत यांचं चिन्ह आहे कॅमेरा. तर मतदार बंधूंनी एक अशी त्यांना विनंती आहे की हे दोन उमेदवार आहेत ते रिपब्लिकन सेनेच्या वतीने त्यांना उमेदवार दिलेले आहे, तर त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावं. कारण आपण काय करतो, पक्ष धरतो, पक्षाद्वारे आपण उमेदवार निवडून देतो, पण मात्र तो उमेदवार कसा असतोय, पक्षाच्या नेतृत्वाखाली वागत असतोय. तसं जे हे उमेदवार आहेत हे चळवळीतले उमेदवार आहेत आणि जिथं कुठं अन्याय, अडचण किंवा विकास करायचा आहे किंवा कुठं अन्याय अत्याचार झाला किंवा भ्रष्टाचार झाला तर उकरून काढणारे उमेदवार आहेत. तरी या नगरपालिकेमध्ये एक विरोधक म्हणून अपक्ष उमेदवार असू द्या किंवा रिपब्लिकन सेनेचा असू द्या, जाणं काळाची गरज आहे. आता विकासाच्या बाबतीत जर विचार केला तर फुले नगर, आंबेडकर नगर किंवा घुमटमाळी जर बघितलं तर रस्ते स्वच्छ आहेत, मात्र आतल्या गल्ल्या अति दुर्गंधी घाण आहेत, तिथं दुर्गंधी पसरलेली आहे. तरी फक्त कसं आहे, नगरपालिकेचा विकास केला, विकासासाठी मतदान द्या, निवडून द्या. आज 75 वर्ष होऊन गेले, आम्ही विकास करतो, विकास करतो, विकासाच्या नावाखाली गोरगरिबाकडून मतं मिळवायची आणि विकासाचा भकास होत आहे.
तर खरं जे समाजसेवा करणारे आहेत, नगरपालिका मतदारसंघापर्यंत विकास करण्यासाठी पोहोचणार आहेत, अशा उमेदवाराला मतदार बंधूंनी निवडून द्यावं. त्यांच्या चिन्हावर बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं, ही नम्र विनंती. जय भीम, जय संविधान.
तुमच्या उमेदवाराला तुम्ही निवडून का द्यायचं?
कारण रिपब्लिकन सेनेचा जर उमेदवार निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये शाळा डिजिटल करणं, रस्ते रस्ते, गटारे, स्वच्छता, व्यवस्थित बांधकाम करून स्वच्छता प्रभाग ठेवणं किंवा जे गल्ली बोळात आहे की नाही, जी घाणीचं साम्राज्य आहे ते नगरपालिकेच्या माध्यमातून तिथं रस्त्याची सुविधा करणं किंवा कॉन्क्रिटीकरण करून पाणी गटार म्हणजे व्यवस्थित घाण गटाराला आली पाहिजे, अशा अशा टाईपमध्ये कामकाज करणं किंवा झाडी लावणं आणि एरिया एकदम स्वच्छ करून हवामुक्त करण्यासाठी हा उमेदवार आम्हाला निवडून देणं गरजेचं आहे.
नमस्कार मित्र, मी कबीर हनुमंत कांबळे, विटा फुलेनगरमधील रहिवासी बोलतोय. आम्ही कविता धनाजी चौधरी नावाची एक महिला रिपब्लिकन सेना या बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाची पार्टी या पार्टीतून उभी केलेली आहे आणि प्रभाग क्रमांक 5मध्ये अमोल सावंत यांना उभं केलेलं आहे. तरी प्रत्येक नागरिकाने तुमच्या स्वप्नातील प्रभाग कसा असावा यावर सुंदर स्वच्छ दिवाबत्ती, पाणी पुरवठा, आरोग्य, शिक्षण या सर्वावर एक सुंदर असं जीवन जगण्यासाठी प्रभाग बनवणे ही आमची जबाबदारी आहे. आणि आम्ही तुम्हाला जी आश्वासनं देत आहोत, जो जाहीरनामा देत आहोत, त्यामध्ये प्रभागामध्ये उच्च शिक्षित मुलांना परदेशी शिक्षणासाठी मदत करणे, प्रभागामधील मुलांना शिक्षणासाठी उत्कृष्ट उच्च दर्जाच्या शिक्षणात त्यांना आर्थिक मदतीचा हात देणे, क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्यांना मार्गदर्शन करणे, प्रभागामधील बेरोजगार तरुणांना हाताला काम देण्याचा प्रयत्न करणार आम्ही. प्रभागामधील बेरोजगार तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करून देणार.
आणि पोलीस प्रशासनाला एक आमचं असं म्हणणं आहे की ह्या इलेक्शनमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार किंवा पैशाची देवघेव होते. ती ती गोष्ट आहे ती तुम्ही लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर तुम्ही हा प्रकार रोखला पाहिजे. आणि इलेक्शन कमिशनला आमचं म्हणणं मागणं आहे की तुम्ही ही जी इलेक्शन घेताय ती इलेक्शन बॅलेट बॉक्सवर घ्या, EVMवर नको आहे, कारण आमचा EVMवर विश्वास राहिलेला नाही.